हिंदवी स्वराज्याची स्थापना करत मराठा साम्राज्याचा विस्तार करणारे छत्रपती शिवाजी महाराजांची 19 फेब्रुवारी रोजी जयंती असते. महाराष्ट्राच्या शौर्याचे प्रतीक असलेल्या शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रासह संपूर्ण देशात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. दरवर्षी मोठ्या आतुरतेने शिवप्रेमी आपल्या लाडक्या राजाच्या जयंतीची वाट पाहत असतात. शिवजयंतीनिमित्ताने आम्ही तुमच्यासाठी महत्त्वाची व्हिडिओ घेऊन आलो आहोत, ज्यात तुम्हाला सांगणार आहोत की सार्वजनिक स्वरूपात पहिली शिवजयंती कधी साजरी झाली, ही शिवजयंती कोणी आणि कुठे साजरी केली होती. ही माहिती नक्कीच तुमच्या उपयोगी पडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घराघरात पोचावा यासाठी महाराष्ट्रात पहिल्यांदा सन 1870मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी सार्वजनिक शिवजयंती साजरी करण्यास सुरुवात केली. शिवजयंतीचा हा कार्यक्रम पुण्यात पार पडला होता. तत्पूर्वी 1869मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. त्यानंतर शिवाजी महाराज यांच्या जीवनावर त्यांनी पहिला पोवाडा रचला. शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांची शौर्यगाथा घराघरात पोचावी यासाठी शिवजयंती साजरी करण्यात आली. तेव्हापासून शिवजयंती मोठ्या प्रमाणात सर्वत्र साजरी होत आहे. इंग्रजांच्या विरोधात लढा उभारताना देखील शिवजयंती अधोरेखित झाली. यावेळी लोकमान्य टिळक यांनी शिवजयंतीच्या माध्यमातून लोकांना एकत्र करत स्वातंत्र्य चळवळ मजबूत केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील शिवजयंती साजरी केली. ते शिवजयंती कार्यक्रमाचे दोन वेळेस अध्यक्ष होते. त्यानुसार महात्मा फुले यांनी सुरू केलेली शिवजयंती फक्त महाराष्ट्रात नव्हे तर देश विदेशात देखील साजरी केली जात आहे. शिवजयंती निमित्ताने सर्वत्र विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर शिवजयंती साजरी होत विविध कार्यक्रम पार पडतात. शिवनेरी किल्ल्यावर शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्याची रीत आहे. महाराष्ट्र सरकारकडून दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. या दिवशी पाळणा पोवाडे गाऊन शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यासह किल्ल्यांवर, विविध शिवप्रेरणा स्थळांवर शिवज्योत आणण्यात येते.